तुझं ऐकलीत का दोन चौकोन?
हो.
किती कप्पे आहेत बरं ह्या चौकोनात अमृता तुला?
6.
3 3 6 9 कप्पे आहेत. तन्वीला किती कप्पे आहेत?
9.
9. तन्वीसाठीचा हा चौकोन आहे, अमृतासाठी हा चौकोन आहे. आता यांनी काय करायचंय बघा, मी इथं शब्द लिहिलेले आहेत, त्यांनी एका वेळी यायचंय आणि एकच शब्द बघायचा आणि तो कोणत्या कप्प्यात आहे त्याच कप्प्यात जाऊन तिथे लिहायचा. एका वेळी किती शब्द लिहायचा आहे? एकच. आता पळत येत दोघींनी सोबत यायचं, मी जेव्हा सांगेन तेव्हा दोघींनी सोबत यायचं. एका वेळी खुर्चीला हात न लावता दोघींनी सोबत यायचं, खुर्चीला हात न लावता बघायचं कोणत्या कप्प्यात, तेव्हा तुम्ही खेळ सुरू करायचा. 1 2 3 स्टार्ट. कुठेही लिहा, पण लिहा फास्ट. चला आपलं आपलं, चला आपलं आपलं, चला, दुसरंच बघायचं नाही. बघूयात आपण. तुम्ही टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. पटपट टाळ्या वाजवा त्यांना. छान. कोण बरोबर लिहितं बघू आपण. कुणाची लिहायचे ते लिहायचं बघून परत पळत यायचं पुन्हा बघायचं सोबतच. कोण बरोबर लिहिणार आहे कोण जिंकणार आहे हे मी बघणार आहे आता खेळातून. टाळ्या वाजवा जोरात. छान छान प्रयत्न केला, पण छान कोण खेळला सांगा? अचूक कोण खेळला? स्वरा. तिला कळालं की मी तर लिहिणारच आहे, मी गेम घेतलाय. तिला लक्षात आलं की हे शब्द पूर्ण लिहायचे. हे तुमच्या चौघी जणींच्या पण लक्षात नाही आलं. मग मला सांगा, आपण कोणताही खेळ खेळताना काय लक्षात घेतलं पाहिजे? काय घेतलं पाहिजे लक्षात सांगा मला.
जे जसं आहे तसं लिहायचं.
हा, जसं मॅडमनी सूचना दिल्या त्या पद्धतीनेच आपण खेळलं पाहिजे.
माझं.
त्यासाठी रॅकेट टाळी. 1 2 3 स्टार्ट. पटपट. छान.